बघ कसा बसलाय, कसा बसलाय गॅलरीत जाण्यासाठी. कुठं जायचं आता? बघितलं का? सकाळ झाली की याला पहिल्यांदा आहे ना तिकडे जायचंच असतं. इकडल्या गॅलरीत बघणार आता आहे का नाही तर तिकडल्या गॅलरीत आहे का बाबड्या? नाही ना? होय, नाही ना? नाही ना कबूतर? मग आता कुठून आणू मी? कुठून आणू? केलं असन, बसलं असन. बाबड्या चल चल. अरे मी कुठून आणू त्याला? हा, तिकडल्या गॅलरीत आहे का बघायचं? चल चल, इकडं आहे का बघायचं? चल चल पटकन चल. इकडे असला तर चल रे, असन तर बघ, नसन तर मग आपला आत ये. ए कुटाणखोर, याला कुटाणे लागतात. किती अवघड आहे बाबड्या. बाब्या नको तिकडे नको जायला. काय बघायचंच आहे? हा, इकडले गेलं बघ एकदा. चल इकडे ये, इकडे नाही ना, इकडे आज नाही, इकडे नाही ना आज, आज नाही उभा ते, बसलेलं नाही ते. हा, मग मग काय करू? हिचं अवघड आहे का, ह्यांना दाखवावं लागते. काय पाहिजे? काय पाहिजे? नाही मी कुठून आणू कबूतर? बरं चल चल तिकडे चल, इकडल्या गॅलरीत चल, इकडल्या गॅलरीत आहे का दाखवतो. चल ये, ये इकडे चल, चल इकडे आहे का दाखवतो. चल रे ब्राऊने चल, इकडे आहे का बघू आपण. बघ आता कशी पळते. बघ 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 बघ, आला का? तिकडंच बसतोय. इकडे चल ना बघायला एकदा, बघ म्हणजे तुला लक्षात येईल. चल उठ, चल म्हणजे तू समाधान होईल. चल की उठ, चल चल चल, हां चल चल, बघ एकदा तुझ्या डोळ्याने. हा चल, हा उघडतोय की मग बघा.
नाही ना, नाही ना, चाललं झालं नाही. चल ब्राउनी आत चल, चल. नाही शंभू, चल आतमध्ये, चल चल आतमध्ये चला. नाही चल. नाही ना, आले का बाबड्या? नाही ना, नाही. मग आता मी काय करू? हां, आता गप्प बसायचं. नाही कबूतर तर नाही. हां बाबड्या, ए बाब्या, कसं बघ ना, अवघड खेळ आहे भाऊ पोराचा आहे. त्या बघ लक्षच बाहेर.